अतिशय विराट अशा सभेला उपस्थित माझे विधीमंडळातील सहकारी मंत्री गुलाबराव पाटील दुसरे माझे सहकारी मंत्री गिरीश भाऊ महाजन उदय सामंजी दुसरे मंत्री अब्दुल सत्तार आमदार राजू मामा भोळे आमदार किशोर आप्पा पाटील आमदार चिबन्पा पाटील खासदार उन्मेदजी चव्हाण आमदार लताताई सोनावणे सर्व झाले ना बाबा खासदार आमदार चंद्रकांत सोनावणे चिमनाबा आबाला कसा विसरणार ते बिल सुनील चौधरी व्यासपीठावरील सर्व सन्माननीय शिवसेना भाजपा युतीचे पदाधिकारी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित सर्व कार्यकर्ते बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो मी आपल्या सगळ्यांचा मनापासून या ठिकाणी सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो कारण <प्राँगा> एवढं प्रचंड असं प्रेम आपण मला दिलं रस्त्यातून येताना दोन्हीकडे रस्त्याच्या दुथर्पा गर्दी लोक प्रचंड आनंदाने हसतमुखाने स्वागत करत आहेत हे चित्र पाहिल्यानंतर मला सांगा की आम्ही घेतलेला निर्णय जो योग्य होता का अयोग्य होता आणि काल झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये जे मिळालेला जे यश आहे हे बाळासाहेबांची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी सगळ्यात आघाडीवर आहे काल मी बघत होतो निकाल वाचत होतो पाहत होतो आणि म्हणून जर समजा मी काल मला मीडियाने विचारलं की ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या शिवसेना आणि भाजपाला यश मिळालंय मी त्यांना म्हणालो की गेल्या अडीच वर्षामध्ये त्यांनी या राज्यामध्ये जे काम केलं सगळ्यांना घरात बसवून ठेवण्याचं त्याची पोचपावती लोकांनी या निवडणुकीमध्ये दिलेली आहे बरोबर आहे ना आणि आम्ही फक्त अडीच महिन्यामध्ये शिवसेना भाजपा युतीने मी मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आम्ही म्हणून आणि आमच्या सगळ्या मंत्रिमंडळांनी आमदारांनी केलेलं काम फक्त अडीच महिन्यामध्ये आम्ही तिच्या निवडणुकीमध्ये सगळं तुम्ही निवडून आणलेला आहे तुम्ही सगळा हे यश जे आहे हे तुम्ही मिळवून दिलेलं आहे हे मी काल निवडणूक काल मीडियाला सांगितलं हि तर आता सुरुवात आहे म्हणालो हे तो झाकी आहे जैसे कहा अभी ये तो ट्रेलर है पिक्चर अभी, अभी बाकी है बघायला गेलं तर गेल्या दोन अडीच महिन्याचा हा जनतेने दिलेला कौल आहे आम्ही त्यांना सांगत होतो राष्ट्रवादी पक्ष शिवसेनेला गिळायला निघालाय शिवसेना संपवायला निघालाय शिवसेनेच्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा पराभूत आमदाराला उमेदवाराला ते ताकद देत आहेत हे असंच राहिलं पुढचे अडीच वर्ष तर हाताच्या बोटावर मोजायला शिवसेना शिल्लक राहणार नाही असं आम्ही वारंवार सांगितलं गुलाबराव पाटील मला म्हणाले एकदा सगळे मिळून आपण बोलूया सगळे बोलूया सगळे सांगूया की केलेली दोन हजार एकोणीसची चूक दुरुस्त करा मी त्यांना म्हणालो मी पाच वेळा बोलून झालेलं आहे नाही माहित होत परंतु जर ठरवलेलंच असेल बघा झोपलेल्या माणसाला जागा करू शकतो झोपायचा सोंग घेतलेल्या माणसाला कस जागा करता येणार आणि तीच गत होती मी कधी कुणावर टीका करत नाही परंतु जे सत्य आहे ते सत्य या ठिकाणी आपल्या समोर मी मांडू इच्छितो मी अनेक प्रयत्न केले मी सांगितलं की दुरुस्त करा हे जे झालेली चूक आहे आता तुम्ही त्यांनी चूक केली आम्ही चूक केली फिटमफाट झाली आता नवीन आपण ज्या लोकांबरोबर निवडून आलो मला तुम्ही तीन चार प्रश्नांची उत्तरं द्या आम्ही निवडणूक कशी लढवली शिवसेना भाजप युती म्हणून बाळासाहेबांचा आणि मोदी साहेबांचा फोटो लावला बरोबर आहे शरद पवार आणि सोनिया गांधींचा लावला होता का मग कोणाबरोबर आम्ही आणि कोणाच्या विरोधात लढलो काँग्रेस राष्ट्रवादीच्या कोणाबरोबर सरकार बनवायला पाहिजे होतं आता आम्ही काय केलंय के बरोबर केलंय ना आम्ही बरोबर केलंय कारण लोकांनी मला अनेक लोक म्हणाले आमच्या मताचा तुम्ही अनादर केलाय आमच्याशी विश्वासघात केलाय आम्ही तुम्हाला शिवसेना भाजप युती म्हणून निवडून दिलं आम्ही मॅन्डेट जनतेने तुम्हाला युती म्हणून दिलं तुम्ही आम्हाला फसवलं तुम्ही आम्हाला धोका दिला तुम्ही आमच्याशी गद्दारी केली तुम्ही आमच्याशी बेमानी केली गद्दार कोण अशा पद्धतीमध्ये आम्ही जर जी काय म्हणतो चुकबुल द्यावी घ्यावी दुरुस्त करावी आम्ही जर हे पाऊल उचललं नसतं तर काय परिस्थिती झाली असती सगळ्या आमदारांना विचारा खासदारांना विचारा जे अडीच वर्षामध्ये जेवढी कामं त्यांची झाली नव्हती ती अडीच महिन्यामध्ये आम्ही केलेली आहे आणि आणखी तर दोन वर्ष बाकी आहेत काय होईल तुमचं आता घाबरलेत ते हा एकनाथ शिंदे एवढा फिरतोय गणपतीमध्ये जातोय घराघरात जातोय मंडळांना भेटी देतोय सगळीकडे फिरतोय मी फिरायला लागल्यामुळे त्यांनाही फिरावं लागलं मी त्यांना म्हणालो तुम्ही गणपती दर्शन माझ्यामुळे घेतलेलं आहे अर्ध पुण्य मला द्यावं लागेल त्यांना हे फिरवलं चक्री फिरायला सारखी ते म्हणाले हे दोन मुख्यमंत्री पाहिजेत एक फोटो सेशनला आणि एक मंत्रालयात बसायला कारण त्यांना आधीची सवय होती तसाच अनुभव होता कोण चालवत होतं सरकार आणि कोण काय करत होते आपल्याला माहित आहे बघा हे काही लोक वेडे आहेत का येतात जवळ महिला भगिनी पुरुष म्हातारे कोतारे वयोवृद्ध लहान मुलं फोटो काढायला फोटो कुणाबरोबरी काढायला आवडत नाही लोकांना ज्याच्याबद्दल काही आवड असते मनामध्ये प्रेम असतं त्याच्याबरोबर फोटो काढतात ना आणि मला काही त्याच्यामध्ये गैर वाटत नाही बिलकुल गैर वाटत नाही मी तुमच्यातलाच एक आहे हा तुमच्यातलाच एकनाथ शिंदे आहे म्हणून तुम्हाला वाटतं आमचाच एक मुख्यमंत्री इकडे बसलेला आहे आणि म्हणून मला काही वाटत नाही मी रात्रंदिवस काम करायला तयार आहे या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे एसटीचे प्रश्न पण आम्ही सोडवणार आहोत कारण त्यांच्यावर देखील अन्याय केलेला आहे हा अन्याय दूर करण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून या राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे आम्ही दुष्काळ भागामध्ये पाणी देण्याचं काम करणार या जळगाव मध्ये जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवणार आपल्याला मी सांगू इच्छितो खऱ्या अर्थाने गुलाबराव पाटील एक आपला काय म्हणतो त्याला शिवसेनेची बुलंद तोप आहे मी त्यांचा चाहता आहे मी त्यांचं भाषण ऐकायला उत्सुक असतो आणि म्हणून म्हणून मी त्यांना आमच्या ठाणे जिल्ह्यात पालघर मध्ये सगळीकडे निवडणुकांमध्ये बोलवत असतो आणि ते येत असतात मग ते कधी समजा बोलले मला की कुठे साहेब जरा इकडे कार्यक्रम आहे मी लगेच बोलतो त्यांना बोलत होतो काय भाव वाढला का तुमचा लगेच एवढा बोलल्याबरोबर लगेच बाकी कॅन्सल माझ्याकडे यायचे आज तुम्हाला मी सांगतो शिवाजी पार्कवरचं भाषण ते जेव्हा त्यांना भाषण द्यायचे तेव्हा ते, ते लोकांना मोठ्या चैतन्य निर्माण करायचे कार्यकर्त्यांमध्ये त्यांचं भाषण माझ्यापेक्षा चांगलं होईल त्यांना क्रेडिट मिळेल म्हणून त्यांचं भाषण बंद केलं गुलाबरा बरोबर आहे ना पण एकनाथ शिंदे कदरू मनाचा नाही एकनाथ शिंदे कार्यकर्त्यांना मोठा करणारा कार्यकर्ता आहे तेव्हाच आपली बाळासाहेबांची शिवसेना पुढे जाते या राज्यातच नाही राज्याच्या बाहेरचे देखील शिवसेना आपल्याला जॉईन झालेली आहे राज्यातल्या बाहेरची पण आणि म्हणून गुलाबराव हा त्यांच्या वक्तृत्वाने तरुणाईला भुरळ पा, पाडणारा तरुण पिढीला आकृष्ट करणारा हा एक नेता त्याच्या जिबेवर सरस्वती आहे त्याच्यात त्याचं काय दोष आहे चांगला बोलतो हा त्याचा गुन्हा आहे का गुन्हा आहे मग का त्याचं भाषण कट केलं तुम्ही का त्याच्यावर बंदी घातली बोला बोलाव खरंय की नाही अरे आता काय टेन्शन घेताय अबे आपके साथ तो आपनाथ शिंदे आणि तरुण पिढीला चेतावणारा हा नेता या गुलाबाला काटे टोचण्याचं काम कुणी केलं ज्या गुलाबरावांनी बाळासाहेबांची शिवसेना फुलवली त्या गुलाबरावांचे देखील पाय ओढण्याचं काम कुणी केलं ते तुम्हाला माहित आहे मंत्रीपद देताना देखील काय काय करावं लागले याचा साक्षीदार मी आहे आणि म्हणून त्याला हिनवायचं पानवाला टपरीवाला पान, पान लावणारा चुना लावणारा अरे याच पान टपरीवाल्याने शिवसेना मोठी केली तुम्ही आज एवढे लोक आले त्यांनी जर काय काम केलं नसतं तर आले असते का तुम्ही एवढे लोक आणि म्हणून कुणाला हिनवण्याचं काम कोणी करू नये कोणीही या ठिकाणी आज हा शिंदे शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला हे पण तुम्हाला पचनी पडत नाही का सोन्याचा चमचा घेऊन आलेल्याच माणसाने मुख्यमंत्री बनायच का जागीरदाराने भांडवलदाराने मुख्यमंत्री बनायच आज म्हणून हा सर्वसामान्य कार्यकर्ता यांच्या लोकांच्या मनातला हा कार्य करताय आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी सांगतो मगाशी गुलाबरावांनी सांगितलं की आम्ही बघा दुसरे आले ओके काय झाडी आता तुम्हाला तिकडचं सभेवर भाषण करायचं आहे आता तुम्हाला सांगतो गुलाबराव आणि आपले ओके वाले शाहजीराव बापू शाहजी बापूनी देखील आम्हाला तिकडे गुवाहाटीला चांगलं सगळ्यांना एकदम मस्त सगळ्यांचं टेन्शन घालवलं अरे ही काय माणसं जबरदस्ती नेली का ने आम्ही एक माणूस नेऊ शकतो दोन नेऊ शकतो दहा नेऊ शकतो चाळीस पन्नास हा इतिहास ही क्रांती हा उठाव होता अभद्र युतीच्या विरुद्ध उठाव होता आणि म्हणून आजकालचं चित्र आपण पाहिलंय अडीच महिन्यात शिवसेना भाजपा युतीला जनतेने स्वीकारलंय दोन वर्षामध्ये आम्ही एवढं काम करू एवढं काम करू की औषधाला देखील कोणी शिल्लक राहील का माहित नाही मी सांगितलेलं आहे मी असं गर्व करत नाही पण आम्ही कामाने उत्तर देऊ काय काय करतायत कुठे गोमूत्र शिंपडतायत काय करतायत आम्ही त्याला कामातून उत्तर देऊ कामातून उत्तर देऊ कामा दे। आता ते गोमूत्र शिंपडणे एवढे शिल्लक राहिलेले आहेत मला त्याच्यावर काय बोलायचं नाही आज गुलाबराव पाणी पुरवठा मंत्री आहेत राष्ट्रवादीच्या एका नेत्याने मला मला, मला, मला सांगायचे आम की आमच्याकडे पाणी योजना निवडणुकीमध्ये कसं आम्ही बघा केलं की लगेच त्याचं काम सुरू करून टाकतो निवडणुकीला निवडणुकीपर्यंत मतं मिळतील म्हणून आम्ही थांबत नाही त्यांनी मला काय सांगितलं की आम्ही आमच्या मतदारसंघात सांगितलं एवढी मोठी एक पाणी योजना आणतोय प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यानंतर दुसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रशासकीय सुधारित मान्यता मिळाली तिसरी प्रशासकीय तिसरी प्रेस कॉन्फरन्स घेतली बोले आम्ही आता ह्या याला टेंडरला टाकलेला आहे आणि नंतर चौथी घेतली टेंडर मंजूर झालेला आहे आता वर्कऑर्डर द्यायची आहे त्यानंतर म्हणाला आता प्रत्यक्ष काम सुरू होणार प्रत्यक्ष काम सुरू केलं सुरू केल्यानंतर त्याला टाइम लागतो वेळ आल्यानंतर तोपर्यंत निवडणूक आली पाणी तेव्हा देऊ शकत होते परंतु ते परंतु पाणी सोडलं नाही त्यांनी ते म्हणाले निवडणूक मत आता हे मतदान झालं आपल्याला मतदारांनी मतदान केलं की पाणी सोडूया मी बोल असं का तर बोलया एकदम काम केलं तर मतदार विसरून जातात पण गुलाबरावचं तसं नाही गुलाबरावांनी जे पाणी खातं त्यांना दिलंय किती योजना हो मंजूर केल्या तुम्ही बावीस हजार योजना मंजूर करण्याचा इतिहास या गुलाबराव पाटलांनी केलेला आहे आम्ही मतदारांशी असा खेळ खंडोबा करत नाही मत घेण्यासाठी प्रत्यक्ष काम झाली मंजूर प्रत्यक्ष काम लोकांना आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि म्हणून आमचे सगळे मंत्री जे आहेत अतिशय चांगलं काम करतील तुम्हाला न्याय देतील आणि हे जे काही बाळासाहेबांची शिवसेना जी आहे ही आम्ही पुढे नेतोय जर मला सांगा या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे नेली आहे म्हणून तुम्ही सगळे सगळ्या राज्यामध्ये राज्य जाऊ दे मी हैदराबाद मध्ये गेलो होतो त्या दिवशी हैदराबादला सगळे लोक गोळा झाले आणि हैदराबादला म्हणाले आमच्याबरोबर फोटो काढा आमच्यावर पोलीस परेशान झाले पुऱ्या देशामध्ये जे आम्ही केलेलं आहे पन्नास लोकांनी त्याची दखल अख्ख्या देशाने जगाने घेतली आहे आणि भारतीय जनता पक्षीचं एकशे सहा लोक आज आमची संख्या किती आहे एकशे छप्पनच्यावर एकशे सत्तर गेलेली आहे आणि एकशे सत्तर नंतर मला वाटतं गिरीश भाऊ आपल्याला फक्त तीसचा चांगला आकडा वाढवायचा आहे आपल्याला मी सांगतो दोनशे क्रॉस होऊन गेले तरी आश्चर्य वाटायला नको हे ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमधून आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून मी नेहमी सांगतो बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहेत म्हणून आम्ही हे धाडसाने पावल उचललंय आणि म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांची इच्छा काय होती काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवा मला एक दिवस प्रधानमंत्री करा आणि काश्मीर मधलं तीनशे सत्तर कलम हटवा हटवलं कोणी हटवलं मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अमित शाह यांनी हटवलं त्याचबरोबर राम मंदिर बांधण्याचं देखील बाळासाहेबांचं स्वप्न होतं त्याचं काम सुरू आहे मग आम्ही त्यांच्याबरोबर गेलो तर काय गुन्हा केला का बेंबीच्या डेटापासून ओरडताय तुम्ही जे ज्या लोकांना असंघाशी संघ केला तेव्हा काय वाटलं नाही तुम्हाला आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो या ठिकाणी तुम्ही असंघाशी संघ केला तो जाऊ द्या मी त्याच्यावर काही जात नाही परंतु आपल्याला एवढंच सांगेन की आम्हाला जी संधी मिळालेली आहे या जनतेने संधी दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या लोकांचं जे प्रेम मिळतंय हे प्रेम सगळ्यांच्या नशिबात नसतं आणि म्हणून या प्रेमातून उतराई होण्यासाठी या तुमच्या समस्या तुमचे प्रश्न तुमच्या जे काही या ठिकाणचे असलेले प्रकल्प आपलं शिवसेना भाजपा युतीचं सरकार सोडवल्याशिवाय राहणार नाही ही खात्री आपल्याला मी देऊ इच्छितोय ते तुमचे कामा जी आहेत मला वाटतं या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून गेल्या पा अडीच वर्षामध्ये देखील या ठिकाणी जे जे आपण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि धरणगाव ग्रामीण रुग्णालय ते पन्नास खाटांचं उपजिल्हा रुग्णालय ट्रामा सेंटर म्हणून मान्यता बाबतीत देखील ते, अब दे केल, ते दो, तो देखील निर्णय आपण घेतला जाईल त्याचबरोबर आणखी काय नाही जाऊ दे कशाला बोलतो ना पाळदी पोलीस ठाण्याचं विभाजन करून पाळदी दूरक्षेत्राचं रुपांतर पोलीस ठाण्यात करणे धारणगाव येथे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं भव्य उद्यान स्मारक बांधकाम करणे ते बहिणाबाई चौधरी यांचं स्मारक ते आपल्याला करायचं आहे धरणगाव येथे बालकवी बापूजी त्र्यंबक ठोंबरे यांच्या स्मारकाला देखील मंजुरी द्यायची आहे त्याचबरोबर दोन्ही जी गावं आहेत बावीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना ती देखील सोलरवर चालण्या चालव मला वाटतं त्याला मंजुरी मिळालेली आहे आणि काम चालू आहे आणि यासाठी जे जे काही लागेल ते दिलं जाईल एवढाच या ठिकाणी आपल्याला मी शब्द या ठिकाणी देऊ शकतो आणि यांचं काय गुलाबराव इथे बसले आपले एसटी वाले त्यांचा एक विषय विषय जो आहे तो एक आपण कोळी समाजाचं काय आहे ते बाबा तुम्ही त्यांचं निवेदन द्या कारण इकडे आपल्याला सगळ्या समाजाला न्याय द्यायचा आहे आम्ही पूर्णपणे तुमच्या पाठीशी उभे आहोत एसटीचे जे काही प्रश्न आहेत त्याचंही तुम्ही निवेदन द्या एसटीचे प्रश्न देखील सोडवले जातील शेवटी हे सरकार तुमचं आहे हे सगळ्यांचं आपलं सरकार आहे आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून आपण सगळ्यांना न्याय देण्याचं काम करू एवढंच या प्रसंगी सांगतो आणि धरणगाव तालुक्यामध्ये उपजिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही बोला नाही पी एम पाटील सर तालुका प्रमुख गजानन पाटील विधानसभा क्षेत्र प्रमुख संजय पाटील जळगाव लोकसभा मुकुंदराव ननावरे तालुका संघटक दलित सेना रविंद्र चव्हाण सर त्या उपजिल्हाप्रमुख नरेंद्र सोनवणे राजेंद्र चव्हाण अजय महाजन यांना देखील मी खूप खूप शुभेच्छा देतो चांगलं काम करा पुढे चला या भागातल्या लोकांना न्याय द्या आणि गुलाबरावाच्या पाठीशी खंबीरपणे उभारा गुलाबरावाने कुठली गद्दारी बंडखोरी खोके वोके घेतलेले नाही त्याला गरजच नाही खोक्याची तो स्वतः एक प्रामाणिक निष्ठावंत कडवड सैनिक आहे आणि त्यामुळे तुम्हाला न्याय देण्याचं काम हे सगळी मंडळी खासदार आहेत गिरीश भाऊ आहेत आपले आमदार आहेत सगळे लोक जे आहेत हे सगळं न्याय देण्याचं काम करतील धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र